सोयाबीन पिकावर PRE-EMERGENCEमध्ये कोणते तणनाशक वापरले पाहिजे? त्यामध्ये दोन प्रकारचे तणनाशक आहे PRE-EMERGENCEमध्ये. तर कोणकोणते आहे? सगळ्यात पहिलं तणनाशक आहे पेंडामिथिलिन. कसं वापरलं पाहिजे? तर हे कोरड्या जमिनीवरच याचा वापर केला पाहिजे. ओल्या जमिनीवर जर तुम्ही याचा वापर करत असाल तर तुम्हाला निश्चितच याचे रिझल्ट येणार नाही किंवा खूप कमी येणार. तर मग कोरड्या जमिनीवर वापर कसा करायचा? तर सगळ्यात पहिले जे लोक धूळ पेरणी करतात, सोयाबीनसारख्या पिकाची सुद्धा तुम्हाला धूळ पेरणी करावी लागेल आणि धूळ पेरणी करते मग सोयाबीन लावून देणे आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत याची फवारणी करणे कोरड्या जमिनीवर, हा याचा सगळ्यात बेस्ट उपाय आहे, जेणेकरून खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला या तणनाशकाचे मिळतात. बरेचसे शेतकरी असं आहे की पाऊस पडल्यानंतर सोयाबीन लागवड करतात. मग पाऊस पडल्यानंतर सोयाबीन लागवड करणे आणि सोयाबीन लागवड केल्यानंतर बहात्तर तासाच्या आत काही तणनाशक आहे जे तुम्हाला वापरायचे आहे, तर कोणते वापरायचे? त्यामध्ये आहे डायक्लोसुलम नावाचा घटक असणारा स्ट्रॉंग आर्म नावाचा तणनाशक आहे, याचा वापर तुम्ही करू शकता. किंवा त्याच्या व्यतिरिक्त दुसरं जे तणनाशक आहे ते ऑथॉरिटी नावानं बाजारात येते. यामधले जे घटक आहे सल्फांट्राझोन प्लस क्लोमॅझोन असे दोन घटक यामध्ये आहे. तुम्ही ऑथॉरिटी घेऊ शकता किंवा दुसऱ्या कंपनीचं सुद्धा एखादं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, सेम घटक असणार. त्यानंतर तिसरं जे औषध आहे ते सुमीमॅक्स नावानं येतं, फ्लुमिओक्झाझिन नावाचा घटक यामध्ये आहे, तर याचा वापर तुम्हाला करायचा आहे. या तीनपैकी कुठलं एक तणनाशक वापरू शकता, खूप सुंदर रिझल्ट याचे तुम्हाला येतात आणि साधारण पस्तीस दिवसापर्यंत कुठलंही तण तुमच्या पिकामध्ये हे निघू देत नाही. आणि तुमच्या लक्षात आलं असेल पेंडामिथिलिन कसं वापरायचं आणि मग उर्वरित बाकी तणनाशकं कसे वापरायचे. म्हणजे अशा जर टेक्निकल बाबी आवडत असेल माझं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणून तो लक्षात ठेवा. असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.